तसं लाडक्या बहिणींच्या मनात जो शिंदे साहेबांबद्दल विश्वास निर्माण झाला होता, त्यामुळे महायुतीचं जे चाक रुतलं होतं ते बाहेर काढण्याचं काम लाडक्या बहिणींनी केलं आणि त्याच्यामुळे आपण 235 जागांपर्यंत जाऊन पोहोचलो, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आता पुढचा प्रश्न आहे की यांचा विश्वास कसा टिकवायचा, आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन की सभासद मोहीम आपण ताबडतोब सुरू केली पाहिजे, ज्याच्यात महिलांचाही सहभाग चांगला असेल. आणि म्हणून मी आपल्याला असं सुचवते की 25, 26 आणि 27 या पुढच्या आठवड्यातल्या ज्या तारखा आहेत त्याच्यामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये, तर त्या 25 तारखेला मी आता किरणशी बोलले, यांच्याशी बोलले, मालुसरे आणि आनंद गोयल यांच्याशी, तर लाल महाल आणि SP college या ठिकाणी आपण सुरू करू आपली मतदार मोहीम जी आहे ती सुरुवात, त्याचा शुभारंभ करू आपण. आणि त्याच्यानंतर 26 तारखेला गुडलक आणि अन्य भागामध्ये आणि तुमच्याकडे मंडईमध्ये किंवा वडगाव शेरीमध्ये तिथल्या वेळा तुम्ही सांगा, सकाळी का संध्याकाळी, अशाप्रमाणे 25, 26, 27 मध्ये आपण एक एक कार्यक्रम घेऊन त्याप्रमाणे आपण तो करू. आणि उरलेले जे भाग आहेत त्या ठिकाणी सुद्धा 28, 29 करून 1 मे पर्यंत आपण जास्तीत जास्त सभासद करण्याचा आपण संकल्प करूया. आणि हे आकडे तुम्हाला सांगायला हरकत नाहीये की शिवसेनेची जी वॉर रूम आहे तिथे तुम्ही जे काही करता, सभासद करून घेता आणि त्याच्यानंतर आपल्या वेबसाईटवरती किंवा याच्यावर कळवता तिथे, तर त्याप्रमाणे ते आकडे अपडेट होतात. त्यामुळे कोणाच्या मतदारसंघात किती झालेले आहेत त्याची यादी मलाही दाखवली. ती यादी पाहिल्यानंतर मला जरा पुणे शहराची काळजी वाटली. त्यामुळे मी शेवटी विचार केला की आता एक सैन्यामध्ये असतं की ओल्ड गार्ड्स, ते जे सिनियर लोक आहेत ते लढायला बाहेर पडतात, तसं मी विचार केला तर आपणच पुढाकार घेऊया. आणि छान गोष्ट झाली की यांचंही सगळ्यांचं प्रवेश सगळे त्या सुमाराला झाले. अजूनही काही लोकांचे प्रवेश होऊ शकतात, त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. सगळ्यांना पदामध्ये सामावून घेण्याची शक्ती शिवसेनेमध्ये आहे, त्यामुळे प्रत्येकाला योग्य असं स्थान दिलं जाईल. नवे आणि जुने या दोघांचाही मिलाफ करून त्याच्यामध्ये कोणाला काय जबाबदारी टाकता येईल याच्याबद्दल शिंदे साहेबांनी एक आराखडा तयार केलेला आहे. मी पण त्याच्यात आपली सगळ्यांची नावं दिलेली आहेत. तर योग्य वेळेला 10-15 दिवसामध्ये त्याबद्दलचा अंतिम निर्णय झाला पाहिजे असं मला खात्री वाटते. त्यामुळे व्यासपीठावर जे आहेत ते माझ्या समोर राजेश कळसकर मागच्या रांगेत बसलेला दिसतोय, तेवढ्या मागच्या रांगेत बसायची जागा नव्हती, पुढे जागा होती. तर त्याच्यामध्ये सगळे जे जे आहेत, युवराज असेल, शेंगाडे, बाकीचे जे पदाधिकारी आहेत, तर या मतदार मोहिमेच्या बरोबर आपल्याला काम करायचं म्हणजे महानगरपालिकेचे प्रभाग कसे बदलतील आपल्याला माहीत नाहीये, परंतु ते प्रभाग अमुक बदलतील हा विचार करण्यापेक्षा आत्ता जिथे राहताय त्या ठिकाणच्या प्रभागांमध्ये काम सुरू करणं फार आवश्यक आहे. नंतरच्या काळामध्ये युती होईल की नाही वगैरे हा प्रश्न मला वाटत नाही. मला असं वाटतं की मुंबई आणि ठाणं या ठिकाणी नक्की युती होईल, बाकीच्या ठिकाणी युती होणं थोडंसं अवघड आहे.